तर अजित पवारांनी माणिकराव कोकाटेंचे कान टोचल्याचं कळतंय. कॅबिनेट बैठकीच्या आधी कोकाटे अजित पवारांच्या भेटीसाठी गेले होते. यावेळी दोघांमध्ये तब्बल तासभर चर्चा झाली आणि यावेळी अजित पवारांनी कोकाटे तुमच्यामुळे सरकारची बदनामी होतीये, बोलताना जरा भान ठेवायला हवं अशा शब्दांत त्यांचे कान टोचले. मग Ajit Pawar कोकाटेंना काय म्हणालेत आपण पाहतोय. आपण कितीदा चुकणार आहात, कितीदा माफ करायचंय, राजीनामा नको म्हणून आलात, मंत्रीपद दिल्यावर आले होते का, असं देखील Ajit Pawar म्हणाले. माणिकरावांकडून सतत चुका होत असल्यानं आता माफी नाही असंही अजित पवारांनी ठणकावलंय. Manikrao Kokate तुमच्यामुळे सरकारची बदनामी होतीये, बोलताना जरा भान ठेवा अशा शब्दांत कान टोचले गेलेत. आम्ही तुम्हाला खूप सांभाळलंय, आता हा विषय खूप पुढे गेलेला आहे.